लव्ह मॅरेज करायचं की अरेंज मॅरेज करायचं, हा नेहमीच आपला प्रश्न आणि चर्चेमधला विषय असतो. कॉलेजमध्ये हा खूप चर्चेचा गोष्ट असतो किंवा आपल्या मित्रांमध्ये पण हा जास्त चर्चेच्या गोष्टी चालतात. एक इंटरेस्टिंगली तुमच्यासमोर एक गोष्ट घेऊन आलोय, एकदम युनिक लव्ह स्टोरी आहे आणि ऐकायला चांगली वाटेल. या लव्ह स्टोरीमध्ये एकदम माझ्या जवळचे दोन मित्र आहेत, मित्र आणि एक मैत्रिणी. हे दोघंही चार वर्षापासून रिलेशनशिपमध्ये होते. ते दोघं इंटरकास्ट होते, त्याच्यामुळे त्या दोघांना भीती होती की आपलं पुढे जाऊन लग्न होईल की नाही. शेवटला त्यांच्या प्रेमाने त्याच्यावरती विजय मिळवला आणि दोघे एक- एकत्र यायचा निर्णय ठरवला त्यांनी की आपण पुढे जाऊन लग्न करूया. ती मुलगी गेल्या चार वर्षापासून त्या मुलाच्या घरी येत होती. त्याचं राहणीमान, त्याच्या घरचे फॅमिलीचं राहणीमान हे ती प्रत्यक्षात बघत होती. तिच्या घरचे हे एकदम स्ट्रिक्ट असल्यामुळं यापुढे गोष्टी इंटरकास्ट मॅरेज होईल की नाही हा त्यांना भीती होता. मग त्यांनी ठरवलं की नाही, आपल्याला कोर्ट मॅरेज करूया, लग्न करूया. त्या गोष्टीवरती ते ठाम झाले आणि त्याच्या पुढे ते दोघं पळून जाऊन लग्न केलं. आता इथे पळून जाणं योग्य आहे की अयोग्य आहे हा विषय इथे घेणं बरोबर नाहीये. पण ते दोघं हॅपी होते. इव्हन त्याच्या त्या मुलाच्या घरचे जास्त हॅपी होते, कारण चार वर्षापासून त्या मुलीला ते बघत होते आणि तिचा अ, संस्कार वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्याने प्रत्यक्षात अनुभवल्या होत्या. लग्न झाल्यानंतर हे दोघं ठरवतात की आपण पुढे जाऊन मुंबईला राहूया आणि मुंबईला ते पुढे जाऊन राहायला चालू केलं. तीन चार महिन्यानंतर त्या मुलीला तिथे कंटाळा आला, कारण तिथे बोलायला आजूबाजूला कोण नसल्यामुळं आणि ह्या मुलाची फॅमिली गावी असल्यामुळं तिला कंटाळा यायला लागला. मग ते ठरवतात की चला आपण गावी जाऊन सेटल होऊया, गावी बाकीच्या गोष्टी करूया. या पुढे जाऊन ते पुढे गोष्टी करायला चालू केल्या. नंतर तिला काही गोष्टीचा त्रास व्हायला लागला. तर ह्या कुठल्या गोष्टी, तर त्या मुलाकडं गरिबी जास्त होती, त्या मुलीची श्रीमंती तिच्या माहेरी ही जास्त होती. आणि जेव्हा रिअलिस्टिकमध्ये प्रेम येतं तेव्हाच ते झळ कळते की खरंच हे प्रेम आहे की नाही. आणि ह्या प्रेमामध्ये ती मुलगी त्या मुलाला सांगायला लागली की आपल्याकडे ह्या गोष्टी नाही आहेत किंवा ह्या गोष्टीचा मला त्रास होतो. तिला ते ऍडजस्टमेंट नको हवं होतं. जेव्हा प्रेमामध्ये आपण एकत्र येतो तेव्हा ऍडजस्टमेंट ही गोष्ट महत्वाची असते, कॉम्प्रोमाइज ही गोष्ट महत्वाची असते, तेव्हाच ते प्रेम टिकतं. आणि त्या गोष्टीकडं त्याने त्या मुलीने समजून घेतलं नाही. ती सारखी सारखी कंप्लेंट करायला लागली की तू मला ह्या गोष्टी देत नाहीये, त्या गोष्टी देत नाही आणि तुमच्या घरी ह्या गोष्टी नाही आहेत, माझ्या घरी कार होती, बाकीच्या गोष्टी होत्या, तर ह्या गोष्टी तुमच्याकडे का नाही आहेत? आणि तो मुलगा समजवायचा की आपलं आता जस्ट लग्न झालंय, मला थोडं सेटल होऊ दे, नंतर आपण ह्या गोष्टी पूर्ण करू. ते मुलगी ऐकली नाही. शेवटला ती मुलगीने डिसिजन घेतला की मी तुझ्यासोबत राहू शकत नाही, तुझ्या फॅमिलीसोबत राहू शकत नाही. आणि अत्यंत वाईट गोष्ट होती जेव्हा त्या मुलाची आई ती आजारी होती आणि अत्यंत बेड रेस्टवरती आई असताना ती मुलगी त्या मुलाचा हात सोडून तिच्या माहेरी निघून जाते. खरंच हे प्रेम आहे का? खरंच ह्या गोष्टी आपल्या घडणं, त्या प्रेमाकडून आपण अपेक्षा करू शकतो का? खरंच लव्ह मॅरेज पण अरेंज मॅरेज सारखंच लोकांना जशी भीती आहे अरेंज मॅरेजमध्ये पुढे जाऊन मुलगी आपल्याला ओळखीची नसते आणि ती काही करू शकते, लव्ह मॅरेजमध्ये सुद्धा हा गोष्टी घडतात. तर मला सांगायचं आहे की प्रेम कुणावरती पण करा, पण लग्न करताना दहा वेळा विचार करा की खरंच ह्या व्यक्तीसोबत आपण आयुष्य काढू शकतो किंवा नाही. त्याच वेळी तुम्ही डिसिजन घ्या, ब्रेकअप करा किंवा अजून काहीतरी मार्ग काढा. पण तुम्हाला वाटत नसेल तर पुढे जाऊ नका. एका लग्नामुळे दोघांचे आयुष्य खराब होतात आणि हे मी स्वतः माझ्या डोळ्यासमोर बघितलेले आहे. हीच गोष्ट तुमच्यासमोर मी आणली.